पद्मशाली भवनासाठी तेलंगणाचे मुख्यमंत्री रवंत रेड्डी यांनी एक कोटी मंजूर करण्याचा काढला जीआर. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे सोलापूरला प्रचारासाठी आले असताना खासदार प्रणिती शिंदे आणि पद्मशाली ज्ञाती संस्थेने सोलापुरात तेलुगू भाषिकांची संख्या मोठी असून पद्मशाली तेलुगू भवनासाठी एक कोटी रुपये निधी देण्याची मागणी केली होती. या मागणीस सकारात्मक प्रतिसाद देत तेलंगणा सरकारकडून सोलापुरात पद्मशाली तेलंगणा भवन बांधण्यासाठी एक कोटी रुपये देणार असल्याचे आश्वासन दिले होते. त्या निधीतून पद्मशाली तेलंगणा भवन उभारावे असे त्यांनी म्हटले होते. तसेच दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद येथे झालेल्या अखिल भारत पद्मशाली संगमचे सतरावे अधिवेशनास प्रमुख पाहुणे म्हणून तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी आणि देशभरातून आलेले पद्मशाली समाजाचे नेते मंडळी यांची प्रमुख उपस्थिती होते. याही वेळी तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी पद्मशाली तेलंगणा भवनसाठी दिलेल्या आश्वासनाची स्वतः आठवण करून दिली होती. याचा पाठपुरावा करण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्यासोबत पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्यासमवेत शिष्टमंडळाने तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी साहेब यांची हैदराबाद येथे त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी रेवंत यांनी शिष्टमंडळाचे स्वागत करून सोलापुरात पद्मशाली तेलंगणा भवन यासाठी एक कोटी रुपये ताबडतोब मंजूर केले आणि त्याचा शासकीय आदेश जी आर लगेच काढतो असे सांगितले आणि तो शासकीय आदेश जी आर तेलंगणा पद्मशाली समाजाचे पदाधिकारी यांच्यामार्फत सोलापुरातील पद्मशाली ज्ञाती संस्थेकडे सुपूर्द करणार आहेत. यावेळी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे जनार्दन कारमपुरी, विश्वस्त नरसप्पा इप्पाकायल, रामचंद्र जन्नू, सत्यनारायण गड्डम, महांकाली येल्दी, संतोष सोमा, उमेश मामड्याल, तिरुपती परकीपंडला, अंबादास बिंगी, रमेश कैरमकोंडा आदी पदाधिकारी उपस्थित होते.